जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित नवदुर्गा रॅलीत एसटी महामंडळाच्या महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग. त्यांनी आवाहन केले की प्रवासादरम्यान प्रवासी प्लास्टिक बाटल्यांच्या ऐवजी स्टीलच्या बाटल्या वापराव्यात. एसटीला आपले घर समजून स्वच्छता राखावी, तसेच एसटी विद्यार्थ्यांना आणि महिलांना सुरक्षित पोहोचवते, असेही त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, एसटी महामंडळ कोल्हापूर विभाग. या कोल्हापूर विभागात आम्ही काही महिला कंडक्टर म्हणून, काही महिला क्लर्क म्हणून काम करतो आणि आज नवरात्र शारदीय उत्सवानिमित्त मला सांगू इच्छितो की एसटी स्वच्छतामुक्त एसटी सर्व जनतेने करावं असं मी जनतेला आवाहन करते. कारण प्लॅस्टिक हे एवढं प्लॅस्टिक असो किंवा कागदी पिशव्या असो, ह्या सर्व जनता एसटीत बसते आणि सर्व खाऊन पिऊन त्या गाडीतच टाकते. सांध्यापासून बांध्यापर्यंत चालणारी एसटी, महिलांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवणारी एसटी, विद्यार्थ्यांना सुरक्षित पोहोचवणारी एसटी, ही एसटी आपली घरची आहे असं समजून जनतेनं त्या एसटीचे स्वच्छता स्वतः राखावी असं मी जनतेला आवाहन करते. तसेच बाटल्या असो, प्लॅस्टिकचे कवर असो, हे एसटीत न टाकता स्वतःसोबत खाऊ घेऊन आल्यावर तो खाऊन स्वतःच्या पिशवीतून न्यावा व कापडी पिशवींचा जास्तीत जास्त वापर करावा व एसटीला सुरक्षितता व स्वच्छतेसाठी सर्व जनतेने सहकार्य करावं हे विनंती.
महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळ आज सगळ्यांचं स्वागत करत आहे. कोल्हापुरात सगळ्यांनी स्वच्छता राखावी हीच विनंती आहे. प्लास्टिकच्या बाटलीच्या ऐवजी स्टीलच्या बाटलीचा वापर करा. ते तुम्हाला हानिकारक आहे, आरोग्याला हानिकारक आहे. 8-10 महिन्यापूर्वी भरलेल्या बॉटल्स आपण मिनरल वॉटर म्हणून पितोय, त्यापेक्षा घरातलं पाणी नेऊन वापरा, जेणेकरून प्लास्टिकचा कचरा कमी होईल, रस्ते प्रदूषण कमी होईल आणि आरोग्यही चांगलं राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.